नमस्कार मित्रमैत्रिणींनो, Rani's Recipeमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. आज आपलं मस्त की दोन हजार सबस्क्राईब पूर्ण झाले, त्यानिमित्त बघा मस्त संडे स्पेशल मस्त चिकन आणलं होतं. हळद मीठ लावून छानपैकी ठेवून दिलं होतं फ्रीजमध्ये आणि आता काढून घेतलेलं होतं. मस्त तेलामध्ये लसूण कांदा टाकून घेतलेला आहे, छान ब्राऊन होईपर्यंत परतवून घ्यायचं आहे. आता थोडंसं टॅमॅटो टाकायचं म्हणजे चव छान येते. आता मी मस्त काळा वाटण करून घेतलेलं, कांदा खोबऱ्याचं वाटण लावून घेतलेलं आहे. छान फ्राय करून घ्यायचं आहे तेलामध्ये, अगदी तेल सुटसपर्यंत फ्राय करायचं. हिंग, हळद, मीठ, मसाला नेहमीप्रमाणे टाकून घ्यायचा आहे. छान तेलालाही मस्त की तेल सुटला पाहिजे असं छानपैकी मिक्स करायचं आहे. आता पाच सात मिनटं छानपैकी असं परतवून घ्यायचं आहे. मस्त मसाला बारीक छान मिक्स झाला, एकजीव झाला की त्याच्यामध्ये टाकायचं हळद मीठ मस्त लावलेलं आपला चिकन टाकून घ्यायचं आहे. हा चिकनचा रस्सा एकदम साधा सिंपल पद्धतीने केलेला आहे, अगदी सुंदर असा हा चिकनचा रस्सा होता. भाकरी भातावर एक नंबर लागतो. तर मस्त परतवून घ्यायचा इकडं तिकडं आणि थोडंसं पाणी टाकून मस्त वाफेवर शिजून द्यायचं आहे. आता वाफेवर शिजून मस्त बटाटा टाकायचा आहे, मीठ टाकून घ्यायचं आहे आणि इकडून तिकडून पुन्हा हलवून घ्यायचं आहे आणि मस्त दणदणून उकळी काढून घ्यायची. असं बघा झाकण ठेवायचं आहे, पाणी टाकून वाफेवर शिजून द्यायचं आहे. छान चिकनचा रस्सा गावच्या पद्धतीने तयार झालेला आहे. बटाटा टाका म्हणजे एक नंबर लागतो. तो बटाटा जो त्याच्यामध्ये विरघळतो ना त्याला एक छान वेगळी चव येते आणि जाड रस्साही होतो. तर कोथिंबीर भरपूर सारी टाकायची नेहमीप्रमाणे आणि छानसा चिकनचा रस्सा तयार. साधी सिंपल रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. मग या खायला चिकन मस्तपैकी झालेलं चिकनचा रस्सा कधी कधी करताय तुम्ही पण असा करून बघा एकदा, नक्कीच कमेंट करून सांगा आवडल्यास.